नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे, पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत शेळ्यांमधील पोलिओ ह्या रोगाबद्दल. तर शेळ्यांमधील पोलिओ, ज्याला गोट पोलिओ म्हणतात, तर त्याला इतर नावाने सुद्धा ओळखले जातात. तर ती नावं आहेत जसं की थायमिन डिफिशियन्सी, ज्याला आपण व्हिटॅमिन बी वन म्हणतो, किंवा याच्यानंतर याला पोलिओ इन्सेफॅलोमलेशिया या नावाने सुद्धा ओळखले जाते, सेरेब्रोकॉर्टिकल नेक्रोसिस या नावाने सुद्धा ओळखले जाते, गोट पोलिओ म्हणजे शेळ्यामधील पोलिओ या नावाने सुद्धा ओळखले जाते आणि थायमिन डिफिशियन्सी या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर हा आजार शेळ्यांमध्ये कसा होतो, त्याचे काय कारण आहे आणि त्याच्यावर उपचार काय आहे, त्याचे काय लक्षण आहेत, या सगळ्या गोष्टीवर आपण बोलणार आहोत. आणि मी तुम्हाला याच्यामध्ये थोडासा छोटासा एक व्हिडिओ पण दाखवणार आहे की थायमिन डिफिशियन्सीमध्ये शेळ्यामध्ये कशी लक्षणे दिसतात. तर त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला आयकन दाबून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर पोलिओ इन्सेफॅलोमलेशिया किंवा थायमिन डिफिशियन्सी किंवा सेरेब्रोकॉर्टिकल नेक्रोसिस किंवा गोट पोलिओ एवढे नावं या एका बिमारीला आहे. पण हा जो आजार आहे हा कोणत्या bacteria, virus, protozoa, fungus, yeast या कोणत्याही अशा जीवजंतूमुळे होत नाही. तर हा आजार होतो थायमिनच्या कमतरतेमुळे. शरीरात जेव्हा थायमिनची कमतरता निर्माण होते तर तेव्हा हा आजार आपल्याला खास करून शेळ्यांमध्ये पाहायला मिळतो. तर आता आपण बोलूया की थायमिनची कमतरता शेळीच्या शरीरामध्ये कशी होते आणि का होते. तर शेळ्यांना आपल्याला थायमिन खायला द्यायची गरज नसते, कारण की शेळ्या त्यांचं जे थायमिनची रिक्वायरमेंट असते, त्यांना जे थायमिन पाहिजे असते ते त्यांच्या पोटातच बॅक्टेरिया तयार करतात. जसे की खास करून जो रुमेन आणि रेटिक्युलम हा जो त्यांचा पोटाचा भाग असतो, तर या भागामध्ये बॅक्टेरिया असतात आणि ते बॅक्टेरिया ते थायमिन प्रोड्यूस करतात आणि तेच थायमिन त्यांच्या रक्तामध्ये त्यांना हेल्दी राहण्यासाठी जेवढ्या थायमिनची आवश्यकता असते तेवढं त्यांना त्याच्यापासूनच मिळते. पण ज्यावेळेस काही कारणामुळे हे बॅक्टेरिया मरतात आणि तिथे ते थायमिन प्रोड्यूस करू शकत नाही, तयार करू शकत नाही, तर अशा वेळेस त्या शेळीच्या रक्तामध्ये मग थायमिनची कमी होते. मग थायमिनची कमतरता झाल्यामुळे आपल्याला त्या थायमिनच्या कमतरतेचे लक्षणं दिसायला लागतात. तर ज्यावेळेस आपल्या शेळीमध्ये थायमिनची कमतरता होते तर त्यावेळेस आपल्याला कोणते लक्षणं दिसतात हे महत्त्वाचं आहे. कारण आपण कसं ओळखायचं की या शेळीमध्ये आपल्याला थायमिनची डिफिशियन्सी झालेली आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितले की शेळ्यांच्या पोटामध्ये खास करून जे रुमेन आणि रेटिक्युलम असते तर यामध्ये बॅक्टेरिया असतात आणि ते बॅक्टेरिया थायमिनचं प्रोडक्शन करतात, म्हणजे थायमिन उत्पन्न करतात आणि तेच थायमिन शेळ्याच्या रक्तात जाते आणि शेळ्याला आपल्याला वरून खायला थायमिन द्यायची गरज पडत नाही. शेळ्याला हेल्दी राहण्यासाठी जेवढ्या थायमिनची आवश्यकता असते तेवढं थायमिन ते त्यांच्या स्वतःच्या पोटामध्येच बॅक्टेरिया तयार करतात. तर मग शे शेळ्यांमध्ये थायमिनची कमतरता होते कशामुळे? तर जे मी आता सांगितलं तुम्हाला की ते जे बॅक्टेरिया थायमिन उत्पन्न करतात किंवा थायमिन त्यांच्या पोटामध्ये तयार करतात ते बॅक्टेरिया कोण्या कारणामुळे मेले तर त्यावेळेस तिथे थायमिनची कमतरता होते, म्हणजे तिथं थायमिनच उत्पन्न होणार नाही आणि अशा वेळेस थायमिनची कमतरता होईलच. सोबतच ज्या बकरीला आपण अनाज जास्त खाऊ घालतो म्हणजे ॲसिडोसिस ज्या वेळेस बकरीला होतो, जिच्या रुमेनची पी एच ही ॲसिडिक असते, तर अशा वेळेस सुद्धा ते बॅक्टेरिया जिवंत राहू शकत नाहीत किंवा अल्कलाईन पी एच होते अशा वेळेस सुद्धा ते बॅक्टेरिया जिवंत राहू शकत नाही. मग अशा वेळेला तिथे थायमिनची कमतरता होते. त्याचबरोबर ज्या शेळ्याला आपण हाय कॉन्सन्ट्रेट डाएट देतो तर अशा शेळ्यामध्ये थायमिनची कमतरता होण्याची खूप जास्त शक्यता असते. आणि मोठ्या शेळ्या आणि लहान शेळ्या जर यांची आपण तुलना केली, म्हणजे लहान शेळ्या म्हणजे जे पिल्ले असतात किंवा कमी वयाच्या शेळ्या असतात, तर कमी वयाच्या शेळ्यामध्ये हा आजार होण्याचे जास्त चान्सेस असतात आणि मोठ्या जे शेळ्या असतात तर त्यांना तेवढा धोका नसतो. सोबतच आणखी एक कारण म्हणजे जर आपल्या शेळ्याच्या आहारामध्ये सल्फरचं प्रमाण जास्त असेल, मग ते पाण्यात असो किंवा आपण त्यांना जे चारा देतो त्या चाऱ्यामध्ये असेल, तर याच्यात जर सल्फरचं प्रमाण अधिक असेल तर त्या शेळ्यांना सुद्धा थायमिनची कमतरता होते. तर आता आपण बोलूया याच्या लक्षणावर.
आपण कसं ओळखू शकतो की या आपल्या शेळीला थायमिनची कमतरता झालेली आहे? तर शेळी ही सुरुवातीला एकसारखी आकाशाकडे टक्क लावून पाहत असते, वरीमान करून असते सारखी. आपल्याला असं वाटते जसे की ती आकाशातील तारे मोजत आहे. तर एकसारखी तिची वरीमान केलेली असते. तिच्या डोळ्याची हालचाल जर आपण बघितली तर डोळे सारखे गोल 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 ती फिरवत असते किंवा खालीवरी खालीवरी अशी एकसारखे डोळे करत असते आणि सोबतच तिला झटके पण येत असतात. तर ते झटके दोन दोन मिनिटाला किंवा पाच पाच मिनिटाला सारखे झटके येऊ शकतात. म्हणजे शेळी उभी असेल किंवा आडवी पडलेली असेल तरी त्याही परिस्थितीत झटके येतात. त्याच्यानंतर ॲग्रेशन वाढते, म्हणजे शेळी मारायला धावते. अशा प्रकारे शेळी ॲग्रेसिव्ह होते. आणि जर समजा शेळी गोल गोल फिरायला लागते, मग ती कधी उजवीकडून फिरेल कधी डावीकडून फिरेल, तर अशी गोल गोल फिरायला लागते. आणि सोबत शेळीमध्ये तात्पुरता आंधळेपणा येतो, म्हणजे शेळीला काहीही दिसत नाही. जर शेळी मेली नाही तर हे तीन चार हप्त्यापर्यंत सुद्धा असे लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. पण बऱ्याच केसेसमध्ये शेळी ही तीन ते चार हप्त्यापर्यंत जिवंत राहत नाही, लवकर मरून जाते. शेळ्यांमध्ये थायमिनची कमतरता होण्याची आणखी काही कारणं आहेत, जसे की टॉक्झिक डिसिजेस किंवा मेटाबॉलिक डिसिजेस, जसे की ॲक्यूट लीड पॉयझनिंग जर झाली असेल शेळीला तर त्यावेळेस सुद्धा तिच्यामध्ये थायमिनची कमतरता होते. जर ॲसिडोसिस झाला असेल त्यावेळेस सुद्धा थायमिनची कमतरता होते. आणि जर आपण बकऱ्यांना मीठ लावले आणि त्यानंतर बराच काळ आपण तिला पाणी पाजले नाही किंवा पोटभर पाणी पाजले नाही तर त्यामुळे सुद्धा थायमिनची कमतरता होते. तर हे जे शेळीचे पिल्लू आपण बघत आहात याला थायमिनची डिफिशियन्सी झालेली आहे. आपण बघू शकता ते कसं वरी आकाशाकडे एकसारखं बघत आहे आणि त्याच्या डोळ्याची सुद्धा हालचाल आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आता आपण बोलूया याच्या ट्रीटमेंटच्या बद्दल. तर याची ट्रीटमेंट आपण थायमिन इंजेक्शन जे बेरिविन नावाने मार्केटमध्ये आपल्याला इंजेक्शन मिळते ते जसे की आपण स्क्रीनवर पाहत आहात, हे बेरिविन म्हणजे थायमिनचे इंजेक्शन आहे. ते इंजेक्शन आपल्याला सुरुवातीला दहा M G per K G body weight नुसार I V पहिला डोस द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ten M G per K G body weight याच हिशोबाने इंट्रामस्क्युलर लावायचे आहे. तर हे दिवसातून आपल्याला तीन ते चार वेळा लावावे लागेल.
असा आपल्याला तीन ते पाच दिवस कंटिन्युअस याला ते इंजेक्शन द्यावं लागेल. आणि सोबतच आपल्याला जे डेक्झामिथाझोन इंजेक्शन येते ते zero point one to one M G per K G body weight या हिशोबाने आपल्याला I V द्यावी लागेल. म्हणजे सेरेब्रल इडेमा कमी करण्यासाठी, म्हणजे मेंदूवरली सूज कमी करण्यासाठी आपल्याला डेक्झामिथॅझोन इंजेक्शन हे झिरो पॉईंट एक ते एक झिरो पॉईंट एक मिलीग्राम ते एक मिलीग्राम प्रति किलो वजनास या हिशोबाने I V द्यायचं आहे. तर हे इंजेक्शन आपल्याला दोन तीन दिवस द्यावं लागेल. किंवा आपण डेक्झोनाच्या ऐवजी जे मॅनिटॉल इंजेक्शन मिळते, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, तर ते मॅनिटॉल इंजेक्शन आपण झिरो पॉईंट पंचवीस ते एक gram per K G body weight या हिशोबाने आपण याला I V देऊ शकतो. तर अशा प्रकारे जर आपण याची ट्रीटमेंट केली तर जी शेळी आहे ती दुरुस्त होईल, व्यवस्थित होईल. धन्यवाद.